बरोबर आहे. आणि भरपूर जणांची आता अशी समज झालेली आहे, आता तुमच्याच पैऱ्यामध्ये पळालेला मथुर अं, बिंजोरला तो पब्लिकला चिरून पळायचा, पब्लिकला तोडून पळायचा, पण कुठेतरी आता पब्लिकला बैल बैल पळायला ना मागत अशी लोकांची समज आहे.
बरं,
तुमचं काय म्हणणं आहे यावर?
शं शंभर टक्के. आज आम्ही उंबरलीचा वजीर आमच्या डोळ्या देखत बघत होतो. एक नंबर महाराष्ट्रात ओव्हरटेकिंग ओव्हरटेकिंगमध्ये मानला जायचा, पण त्यांनी पब्लिकमध्ये टाकला. आज तो थोडासा कुठेतरी आम्हाला डाऊन दिसतो. चार वर्ष आमचा बैल पळतो कंटिन्यू, तो आतमध्येच ओव्हरटेकिंगमध्ये पळवतो. आज पण उद्या पण आम्ही पब्लिकला हाकला तरी बैल पळेल, पण त्याची जी ओव्हरटेकिंगची सवय आहे ती कुठेतरी त्याची मोडली जाणार आहे. कारण आज बघतोय आपण किती आपल्याला फ्रॉडगिरी चालू आहेत. आंब्याच्या सुंदरचं प्रकरण बघितला, आपल्या लाडूचं प्रकरण, बरेच सारे प्रकरण असे झालेले आहेत. ज्या ज्या आपल्याला पेराने या करतात, डावलतात ना, त्यांना आमचा बैल करून दाखवणार आकार देतात आणि जास्त हवेत आहेत.
बरोबर.
आणि त्यांना पण काय आहे तो आम्ही आमच्या याच्यामध्ये उत्तर देणार आहे.
पळाली.
गाडी एक नंबर पळाली त्यांची, आम्हाला टाकूनच होती गाडी. तिकडं सगळे सट्टेवाले उजवी उजवी बोंबलं होते. गुलालात आहे बैल. आता तुम्हाला वाटतंय ट्रेंडिंगला आहे बैल, आम्हाला पण वाटतंय क्रेजमध्ये आहे बैल, पण कुठे जे मोठे पेरेवाले आहेत ते थोडे कुठेतरी आपल्याला थोडे कमी लेखतात. विषय आहे, आपल्याला राग भरपूर आहे.
बरोबर.
आपण राग कृतीतून नाही दाखवत, आपण बैलाच्या सोबत काय खेळ करून दाखवतो. आणि तीन फेऱ्यांच्या मैदानात कसं आहे, आता आपण एक परस्पर विरोधी एक दोन गाड्या असतात आणि तेवढ्या दहा गाड्यात मन चलविचल होतं, त्याच्यामुळे आम्ही तीन फेऱ्यात पळलो. मी डायरेक्ट हो बोललो बरं चला. आणि त्यावेळेस थोडी आपली गाडी पडत्या कालात होती, चार पाच गुलाल गेले होते. ते बोलले का शेठ गुलाल करून देतो.
मंडळी, समोर तुम्ही बघू शकता आपले सुनील दादा आज पुन्हा एकदा चांगले असं गुलालाचं मानकरी झालेले आहेत. सुनील दादा, काय सांगाल, चांगली गाडी पळवली वजीर आणि सोन्याची.
चांगलीच गाडी पळाली, पहिली वेळ पळाली गाडी. किती दिवस त्यांचं पण जरा मनात होतं का सोन्यासोबत पळावा, तर आम्हीच काल फोन केला होता का चला पळू म्हणून गाडी.
बरोबर आहे. आता त्यांची मुलाखत घेतली मी, कुठेतरी आमच्यासाठी बोलतो एक आनंदाचा क्षण आहे, कारण सोन्यासोबत पळायचे एक स्वप्न असतं आणि स्वप्न आमचा पूर्ण झाला. काय बोलाल?
हो, तर बऱ्याच जणांचं असतात का सोन्यासोबत मोठ्या बैलासोबत आपला बैल पळावा, पण त्यांची इच्छा त्या दिवशी गेल्या वेळेस अड्ड्यात भेटलं होतं का बैल भेटेल का, तर आम्ही आम्हाला काल पेरा नव्हता म्हणून आम्ही त्यांना स्वतःहून फोन केला होता का चला पळू गाडी.
बरोबर. आजच्या मैदानाविषयी सांगा ना, कसं काय नाव झालं, काय नाव दिलं तुम्ही काय सांगा?
आम्ही नाव दिला होता दोन गंदे पाच बदल्या, पण आपले स्वप्नील दादा आहेत त्यांनी नाव फिरवला. आणि स्वप्नील दादांचा स्वभाव आहे का बिंदास बिंदास ते एकदम मन मोकळेपणाने खेळ खेळतात. आणि त्यांच्या प्रत्येक अड्ड्यात चार चार पाच पाच शर्ती तर होतात. आजच्या पण अड्ड्यात त्यांचे चार किंवा पाच शर्ती नक्कीच झाल्या असतील.
आणि मला वाटतं गाडी पण छान, ती पण पळाली.
गाडी एक नंबर पळाली त्यांची, आम्हाला टाकूनच होती गाडी. तिकडं सगळे सट्टेवाले उजवी उजवी बोंबलं होते. पण कसे आज फाटी जाऊन थोडा ताळमेळ बिघडलेला होता, कारण कुठे बैलांचे पाय जात होते, कुठे बैल फ्री पळत होते, त्याच्यामुळे आज गाडीचं काही सांगता येत नव्हता.
बरोबर
पण आज आपला गुड लक म्हणून गाडी चांगली झाली.
झाली. पण कुठेतरी आयोजकांना पण आभार द्यायला पाहिजे. कुठेतरी आज मला वाटतं तुम्ही घरीच बसले असते, पण ते हा मैदानाचं आयोजन केलं.
हो हो. आणि आपल्या खिडकाळी कमिटीचे जेवढे आहेत कौतुक करावे तेवढे कमीच आहेत, कारण आजच्या ह्या पावसाच्या परिस्थितीमध्ये पण त्याने अड्डा घडवून आणला. आज त्यांचे किती मेहनत बघितली आपण, आज अड्डा चालू असताना पण ते रोलर मारत होते, म्हणजे त्यांचे कालपासून त्यांचे खूप मेहनत घेतली त्यांनी पण.
बरोबर.
अ, सोन्या मैदाने आ- आ- मैदानामध्ये आल्यानंतर भरपूर सारे लाईव्हवर लोक बघत असतात की सोन्याची गाडी कधी सुटत, पण आज लोकांना जास्त म्हणजे असे वेळ नाही, जास्त वाट न बघावं लागली, कारण आज मैदानामध्ये गाड्या कमी होत्या.
मैदानामध्ये गाड्या पण कमी होत्या आणि आपल्या कमिटीने पण आतमधून गाड्या टाकल्या, मग त्याच्यामुळे गाडी लवकरच सुटत होत्या.
बरं.
आणि कुठेतरी आज पावसामुळे पण गाड्या कमीच होत्या, कारण प्रत्येकाला भीती असते पाऊस पडला गाडी होतंय ना होत, आणि या चिखलामध्ये गाड्या हाकलाच्या पण बैलांना पण थोडासा रिस्क असते, म्हणून गाड्या कमी होत्या आज.
अ, आज मला वाटतं पहिल्यांदा की किंवा याच्या आधी मी तर नाही बघितलं, आज ज्ञानी मामा बसलेला कुठेतरी भास्कर ड्रायव्हर नव्हता
हा भास्कर ड्रायव्हरला फोन केला होता, भास्कर ड्रायव्हर बोलतो मी उंबरवेड्याला आहे. तर आज ड्रायव्हर नव्हते, मोजके दोन चार ड्रायव्हर होते. तसंच आपल्याला आज समजा गोरपेका ड्रायव्हर बसवत होता, पण गोरपेका ड्रायव्हर त्यांच्या गाडीवर होता.
त्या गाडीवर बसला.
तर बरं चला, एक ज्ञानी मामा होते, ज्ञानी मामाने सोन्याला हाकललेला आहे. आपण भोलामध्ये पलवायचो त्यावेळेस सोन्याला हाकललेलं आहे आणि त्याच्यामुळे त्याच्या हातावर बैल आहे.
म्हणजे किती महिन्यानंतर ज्ञानी मामा बसला आज गाडीवर?
वर्षानंतर बोला ना, गेल्या वर्षी भोला पलायचा ना, भोलाची ना आपली सोन्याची गाडी पलायची त्यावेळेस पलवायचं गाडी, आणि एका वर्षानंतर पलवलं.
एक वर्ष. बरोबर. बरेचसे गाडा मालक नाराज आहेत कुठेतरी निसर्गावर, कुठेतरी आपला सात जून नंतर पाऊस होते पण सात मे पासून सुरू झालाय.
एक महिना अगोदर पाऊस सुरू झाला, काय पावसाने करायला लावले ना, याच्यानंतर मग आपल्याला गोल्डन चान्स देऊ शकतो तो पाऊस, कारण आज एवढ्या लवकर सुरू झालाय, पूर्ण आपला जून महिना पण खेळायला देऊ शकतो असं आहे.
बरोबर आहे.
आणि आज आमच्या देवेशचा बर्थडे होता, त्याच्या वाढदिवसानिमित्त शर्यत झाले आहे आणि सोन्याने त्याला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिलेल्या आहेत.
बरोबर. शुभेच्छा दिल्या. आणि कुठेतरी कायम मला वाटतं जेव्हा जेव्हा सोन्याचे बॅनर पडतात गाडी झाल्यानंतर कोणाचा ना कोणाचा वाढदिवस असतो आणि प्रत्येकाला वाढदिवसाची भेट म्हणून गुलाल मिळवून देतात.
हो नक्कीच नक्कीच, कारण त्याचे चाहते त्याच्यावर प्रेम करणारे भरपूर आहेत आणि त्यांचा तो सगळ्यांचा प्रेमाचे त्यांची परतफेड करून देतो इथं.
बरोबर आहे. पाऊस आला होता तरी मी बघत होतो पाठीमध्ये बरेचसे गाडा मालक सुद्धा की आम्हाला सोन्याची गाडी बघून जायचं आहे, काय बोलायला इतका प्रेम.
बरं, नाही नाही, प्रत्येक आता आपण प्रेक्षक वर्ग असतो तो मोठ्या गाडींचा याच असतो, ते मोठ्या गाड्याच बघायला असतात का ही गाडी कशी होणार आहे, त्या गाडीची उत्सुकताच लागलेली असतात. आणि आपण अड्ड्यापण सर्वच बघतोय का मोठ्या गाड्यांना पहिलं प्राधान्य दिले जाते, आपल्या बाड्या बारीक छोट्या गाड्या असतात त्यांना आपण बाजूला सारतो आणि मोठी गाडी आपण लावून देतो. कारण काय असतं, प्रेक्षकांची उत्सुकता असते की मोठी गाडी कधी सुटते, त्यावेळेस मग त्यांची गाडी झाली का प्रेक्षकांची गर्दी आपोआप कमी होते.
बरोबर. कमी होतं. आणि जो वजीर पलवला त्याच्याविषयी सांगा ना थोडीशी माहिती.
वजीर सध्या चांगलाच पळतोय, गुलालामध्ये पण आहे बैल, आणि आपल्याकडे दोन चार वेळा त्यांनी पेरा मागितला होता, पण आपला योग जुळत नव्हता, त्याच्यामुळे आज कुठेतरी योग जुळला आपला. आणि या ज्या पेऱ्यांच्या गोष्टी आहेत त्या आपल्या हातात नसतातच, त्यांना योग जुळावा लागतो तेव्हाच ते पेरे आपल्याला बरोबर भेटतात. गेल्या वर्षी पण आमच्यावर आपला परवाच्या दिवशी आम्ही पळवला ना लक्षा देवरुंगचा, पूर्ण वर्षभर पाठी लागला होता दे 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 बैल, पण त्यांचा योग जुळला नव्हता. आता परवाच्या दिवशी फोन आला अचानक का शेट बैल पाहिजे, मी बोललो घ्या बैल बिंदास. कुठेतरी आपला बैल पण खाली पाहिजे, त्यांचा बैल पण योग योग मेन जुळणं इम्पॉर्टंट असतात.
म्हणजे कुठेतरी तो दिवस पाहिजे आणि दिवसाला तो घडून येतोय.
हा दिवस पाहिजे बरोबर, ती घडून यायच्या आपोआप घडून येत आहे.
बरोबर आहे. आणि जो आज तुम्ही मैदान बघितला, जरी पाऊस असला तरी बघा आवर्जून प्रेक्षक असो किंवा गाडा मालक असो, घरी लाईव्हवर जर चालू झाला तर मैदान तर नक्कीच सर्व उपस्थित राहतात. तर ही म्हणजे क्रेज काय बोलायला क्रेज बद्दल?
हो हो नक्कीच, कारण आता जे लाईव्ह ठेवतात त्याच्यामुळे काय आपले जे घरची मंडळी गावची मंडळी असतात ते आवर्जून टीव्हीवर बसतात का आपल्या सोन्याची गाडी सुटणार आहे कुणाच्या, म्हणजे ज्या त्यांच्या आवडत्या गाड्या असतात त्या आवर्जून बघत असतात. आम्ही पण अड्ड्यात नाही आलो तरी पण आम्ही आवर्जून गाड्या बघत असतो. अरे आपली गाडी कधी आहे, ही गाडी ती कधी आहे, ती गाडी आवर्जून आम्ही टीव्ही लावून बघत असतो.
बरोबर आहे. आता तुमच्या दावणीला एक सचिन बैल होता, कुठेतरी आता दिसत नाही तो.
सचिन बैल जरा थोडासा मारत मारत होता, त्याच्यामुळे जरा त्याला काढून टाकला, कारण आपल्याला मारणारी बैला जमत नाही, कारण परत एखाद्याला कुठे इजा झाली तर मग ती खूप महाग पडते, म्हणून मग आम्ही त्याला विकून टाकलो.
बरोबर आहे. अं, आता सोन्या सध्या मी बघतो ना प्रत्येक मैदानामध्ये गुलाल घेतोय, कुठेतरी आता पायऱ्यांच्या अडचणी नसतील, कारण गुलालमध्ये नसल्यावर तुम्ही तुम्ही कायम म्हणतात की आम्हाला पायऱ्यांच्या अडचणी येतात,
नाही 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 नाही, आता पण अडचणी आहेतच, कारण गुलालात आहे बैल. आता तुम्हाला वाटतंय ट्रेंडिंगला आहे बैल, आम्हाला पण वाटतंय क्रेजमध्ये आहे बैल, पण कुठे जे मोठे पेरेवाले आहेत ते थोडे कुठेतरी आपल्याला थोडे कमी लेखतात, नकार देतात आणि जास्त हवेत आहेत.
म्हणजे नाकार देतात. बरोबर
आणि त्यांना पण काय आहे तो आम्ही आमच्या याच्यामध्ये उत्तर देणार आहे, असा विषय आहे.
बरोबर आहे
आपल्याला राग भरपूर आहे, आपण राग कृतीतून नाही दाखवत, आपण बैलाच्या सोबत काय खेळ करून दाखवतो.
बरोबर बरोबर.
ज्या ज्या आपल्याला पेराने या करतात डावलतात ना त्यांना आमचा बैल करून दाखवणार आहे.
अ, तीन वर्ष झाली माझा चॅनल आहे. तीन वर्षापासून मी मला वाटतं पहिली एक तुमची गाडी मी लकी आणि सोन्याची शूट केली होती उसटण्याला. तिथून मी आत्तापर्यंत तीन वर्ष झाले सोन्याला बघतोय, चांगला पळतोय, फॅन फॉलोईंग खूप वाढली त्याची. खूप जणांची इच्छा असते आमच्या पैऱ्यामध्ये पलावा, आम्हाला पैरा किंवा त्याच्यासोबत गाडी व्हावा, काय बोला.
नाही नाही, प्रत्येकाची इच्छा. आता कर्जत भागातून तर मला भरपूर फोन येतात का शेठ एकदा तरी बैल पळू दे, एकदा तरी आमच्या बैलाचं नाव होऊ दे. बैलामध्ये मोठ्या बैलामध्ये पळाल्यावर आपोआप नाव होतं. आता आम्ही सरसन कोपरीच्या रानामध्ये पण असा योग जुळून आला, त्यांचा फोन आला शेठ बैल पाहिजे, मी डायरेक्ट हो बोललो बरं चला. आणि त्यावेळेस थोडी आपली गाडी पडत्या कालात होती, चार पाच गुलाल गेले होते, ते बोलले का शेठ गुलाल करून देतो, त्याने आम्हाला गुलाल करून दिला आणि आजपर्यंत गुलालामध्येच आहे. त्यांचे पण खूप खूप आभार आहे.
बरोबर. मला वाटतं बार्डीच्या मैदानामध्ये ही गाडी
बार्डीच्या मैदानामध्ये त्यांनी आम्हाला गुलाल करून दिला होता.
चालेल, जास्त वेळ नाही घेत, सोन्याला पण जायचं आहे. अ, आता पुढचे काही मैदान येतात. आता तीन फेऱ्याचं मैदान झाला, तुम्ही आवर्जून तीन फेऱ्यामध्ये नाही पलवत, पुन्हा एकदा तीन फेऱ्याचं मैदान आले तर काही नियोजन करणार का?
तीन फेऱ्यांच्या मैदानामध्ये पलवायचं काहीच नाही, पोरांची पण इच्छा असते की तीन फेऱ्यांचं मैदान पलवावा आणि दुसरे जे चाहते असतात त्यांचे पण, पण काय आपला बैल मस्तीखोर होता, अफाट मस्ती होती त्यावेळेस, त्याच्या आपण बघितलेलं आहे किती आपल्याला त्रास झाला होता. पण आज आपल्या देवाच्या कृपेने तुमच्या जो प्रेक्षक वर्ग आहे चाहते आहे त्यांच्या कृपेने बैल आपल्या शहाणा झालेला आहे, हातावर आलेला आहे. आणि परत आपण आपला बिंजोडचा खेळ इम्पॉर्टंट आहे, तीन फेऱ्यांचा इम्पॉर्टंट नाही, बरोबर आहे.
बरोबर आहे
आणि बिंजोडच्या खेळामध्ये तो आहे चांगला बैल रुटीनला आहे. आणि तीन फेऱ्यांच्या मैदानात कसं आहे, आता आपण एक परस्पर विरोधी एक दोन गाड्या असतात आणि तेवढ्या दहा गाड्यात मन चलविचल होतं, त्याच्यामुळे आम्ही तीन फेऱ्यात पळवत नाही.
बरोबर आहे. आणि भरपूर जणांची आता अशी समज झालेली आहे, आता तुमच्याच पैऱ्यामध्ये पळालेला मथुर अं, बिंजोरला तो पब्लिकला चिरून पलायचा, पब्लिकला तोडून पलायचा, पण कुठेतरी आता पब्लिकला बैल बैल पलायला ना मागत अशी लोकांची समज आहे.
बरं,
तुमचं काय म्हणणं आहे यावर?
शं शंभर टक्के कुठेतरी बैलांना आपल्या काहीतरी फरक जाणवतोय आणि ओव्हरटेकिंगचा आणि पब्लिकचा याच्यामध्ये आम्ही बैल आज चार वर्ष आमचा बैल पळवतो, कंटिन्यू तो आतमध्येच ओव्हरटेकिंगमध्ये पळवतो. आज पण उद्या पण आम्ही पब्लिकला हाकला तरी बैल पळेल, पण त्याची जी ओव्हरटेकिंगची सवय आहे ती कुठेतरी त्याची मोडली जाणार आहे. कारण आम्ही बघितलेलं आहे जे पब्लिक आणि आतमध्ये करतात त्यांची बैला कुठेतरी थोडीफार उन्नीस बीस इकडे तिकडे धावतात. आज आज आम्ही उंबारलीचा वजीर आमच्या डोळ्यात देखत बघत होतो.
म्हणजे सांगण्याचं तात्पर्य
एक नंबर महाराष्ट्रात ओव्हरटेकिंग ओव्हरटेकिंगमध्ये मानला जायचा, पण त्यांनी पब्लिकमध्ये टाकला. आज तो थोडासा कुठेतरी आम्हाला डाऊन दिसतो.
बरोबर आहे. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य जो बैल जसा पळतोय त्याला तसंच पळवा.
त्याला तसाच पळवायला पाहिजे. पब्लिक टू पब्लिकच ठेवा किंवा आतमध्ये तो आतमध्येच ठेवा, ओव्हरटेकमध्ये ठेवा, बैल तुमचा शंभर टक्के रिझल्ट देणारच देणार.
बरोबर आहे. शेवटचा प्रश्न घेतो. आता सोन्या तर तुमचा कायम घरीच असतो. अं, आपल्या संघटनेने काही नियम करले आहेत, आपला बैल कोणाकडे पण आपण ठेवायला देतो पाऊस काल्यामध्ये किंवा कुठे, त्याच्यासाठी लिखापट्टी किंवा पेपर बनवून घ्यावा. तुमच्या माध्यमातून काय तुम्ही असा मेसेज देणार?
नाही नाही, प्रत्येक आता गाडा मालकांसाठी किंवा आपले जे मुंबईवाले आहेत त्यांच्यासाठी तर एक मोठी कं आपल्या संघटनेने मोठा निर्णय घेतलेला आहे आणि तो प्रत्येक गाडा मालकाने तो स्टॅम्प पेपर बनवून घ्यावाच घ्यावा. कारण आज बघतोय आपण किती आपल्याला फ्रॉडगिरी चालू आहे. आंब्याच्या सुंदरचं प्रकरण बघितला, आपल्या लाडूचं प्रकरण, बरेच सारे प्रकरण असे झालेले आहेत का आपले ते बैल नेतात आणि परत सांगतात आमचा बैल, त्या आपल्या मालकी हक्क त्यांचा गाजवतात. त्याच्यामुळे कुठेतरी आपण बॉन्ड पेपर लिहून घेतला तर आपला कुठेतरी एक आपण सॅटिस्फाईड होतो आणि दुसऱ्याला पुरावा दाखवायला होतो आपल्याला.
चालेल, बरोबर आहे. चालेल, धन्यवाद. चांगला असा गुलाल घेतला वजीर आणि सोन्या, एक चांगली अशी गाडी पळाली. कायम सोन्या गुलालाचा मानकरी होतोय. चांगल्या चांगल्या जी गरिबाची बैल आहेत उजेरात येणार आहेत त्यांना नक्की बैल द्या आणि त्यांच्या बैलांचा पण एक आनंद एक चांगला वेगळा असतो.
धन्यवाद. आणि आज जो सोन्या एवढा वरती चाललेला आहे त्या तुमचा युट्यूबवर आल्यांचा पण खूप मोठा हात आहे त्याच्यामध्ये. कारण बघा हा सोशल मीडिया सोशल मीडियावर जेवढा आपण व्हायरल होऊ तेवढा आपण उंची गाठत जातो. आम्ही कुठेतरी बाईट बंद केली होती, त्याच्यामुळे थोडा बैल पण आमचा करत होता, त्यामुळे आमच्या बैलाला थोडी उंची कमी झाली. पण आज तुम्ही आमच्या आवर्जून बाईट गेला होता, त्या तुमच्यामुळे आमच्या बैलाचं नाव होत आहे. तुम्ही तुम्ही हा तुम्ही आम्हाला जर बाईट नसते घेत तर आमचा बैल कोणाला माहीतच नसतं झाला.
कुठेतरी आमचा पण नाव तुमच्या होत आहे.
तर तुमच्या युट्यूबरवाल्यामुळे आमच्या बैलांची किंवा आमच्या जे चाहते लोक आहेत आमची पण चर्चा होते.
बरोबर आहे. आणि कुठेतरी आम्ही पण अं, आशीर्वाद म्हणून नंदींचा एक तुमच्या बैलांचा पण खूप धन्यवाद देईन आणि तुम्हा गाडा मालकांचा पण कुठेतरी आमच्या चॅनलवर बोलतात त्याच्यासाठी तुमचा खूप खूप धन्यवाद.
तुमचं पण खूप खूप आभार.